श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय सुरू आहे हे मला माहीत आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा काय आहेत हेही मला माहीत आहे. जर तुम्ही नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. ज्या काही अशक्य गोष्टी वाटतात त्याही पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येऊ लागतात, घडू लागतात. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपवून आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे याची जाणीव तुमच्या मनात निरंतर राहू द्या. स्वामी म्हणतात, बाळा, मी मर्यादित नाही, माझी शक्तीही मर्यादित नाही, ती अमर्याद आहे. ती एका शरीरापुरती, एका मानसिकतेपुरती मर्यादित नाही. मी अनंत आहे, मी असीम आहे. माझ्या विश्वात तुला आल्यावर ते सर्व काही प्राप्त होईल ज्या तुझ्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत. कोणापासून इच्छा करण्यापासून देवाकडून इच्छा ठेवा, देवाकडून ते मागा, कारण देव तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी इथे उपस्थित आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कर्म करताना चांगले कर्म निरंतर करा. या जगात, या आयुष्यात, या शरीराव्यतिरिक्त तुमचं काहीही नाही. फक्त पूर्ण शरीर तुमचं आहे, तर त्या शरीराचा उपयोग चांगल्या ठिकाणी करा, ज्या ठिकाणी तुम्हाला इतरांची मदत करता येईल. तुमच्या मनातील अहंकार निघून जाईल. खूप काही असे प्राप्त होईल ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नसेल. या सृष्टीतल्या कणाकणात तू माझे अस्तित्व पाहशील. जे काही तुला मनातल्या भीती, शंका वाटत आहेत त्याही हळूहळू दूर होऊ लागतील. तू निरंतर नामात राहा. नामात राहिल्यामुळे तुला जीवनपर्यंत मी साथ देईल. बाळा, जेव्हा तुम्ही सर्व काही सोडून देवाच्या नामात येता तेव्हा देव तुमच्या सर्व काही गरजा पूर्ण करून तुम्हाला येणाऱ्या संकटांपासून बाहेर काढू लागतात. तुम्हाला तुमच्या यातनांपासून दूर ठेवू लागतात. तुम्ही संपूर्ण विश्वासाने देवाच्या नामात स्थिर राहा, देवाच्या ध्यानात स्थिर राहा. ज्या काही घटना आजपर्यंत घडल्या नाहीत त्याही घडू लागतील. तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण होऊ लागतील. तेव्हा देवावर विश्वास ठेवा, सर्व काही चांगलेच होणार आहे. गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची, स्वामी सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी, का उगाचच कसली काळजी करावी. स्वामी सोबत असताना समोर जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी, असेच नेहमी सोबत राहा, माझ्याही आणि इतरांच्याही सर्व काही संकटांना निवारा. हे स्वामी समर्था, स्वामी समर्था, स्वामी समर्था. स्वामी माऊलीवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण सर्व काही स्वामीवर निशंक सोपवून जो कोणी भक्त विश्वासयुक्त अंतःकरणाने आपली कर्म करत पुढे जातो त्याच्या सर्व काही इच्छा योगक्षेम स्वामी स्वतः हाती घेऊन चालवतात. त्याला त्या मार्गावर नेतात ज्या मार्गावर त्याला पुढे चालायचे आहे. त्याला तो मार्ग दाखवतात आणि त्याला त्या सर्व काही त्रासातून बाहेर काढतात. तेव्हा निरंतर स्वामीच्या नामात राहा, ध्यानात राहा. स्वामी तुम्हाला जिथे तिथे दिसू लागतील. स्वामी म्हणतात, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. तुमच्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य करून देतो. जे काही तुमच्या मनातील अहंकार आहे, चिंता आहेत, काळजी आहेत, ते दूर करणारे माझे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. तुमची बुद्धी एकाग्रता वाढू लागेल आणि तुमची बुद्धी स्थिर होईल, एकाग्र होईल. त्या ठिकाणी तुम्हाला यशही मोठे प्राप्त होईल. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे याचा अनुभव तुला येऊ लागेल. थोडा धीर धर, सर्व काही चांगलंच होणार आहे.
स्वामी म्हणतात, थोडा धीर घे, ही पण वेळ जाणार. परिस्थिती देखील तुझ्यासमोर गुडघे टेकणार. ही वेळ आज तुला आयुष्याचा धडा शिकवणार. आपण कोण, परकं कोण यातला फरक दाखवणार. बघून ठेव कोण कसं वागतो. तुझी वेळ आली की बघ एक एक जण कसा नमतो. प्रत्येक दिवस चांगला येईल, पण ही वेळ खूप काही दाखवून जाईल. तोपर्यंत पळत राहा जोपर्यंत तुझं ध्येय मिळत नाही. अरे सगळं होतं या जगात, अशक्य असं काहीच नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे. प्रत्येक क्षणाला तुझी साथ देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू सद्गुरूच्या प्रेमात आहेस. तुझे आनंदाश्रू वाहत आहेत. तू श्रद्धेने माझ्यापुढे झुकला आहेस तर तुला माझी मदत मिळणार आहे. त्या मार्गावर चालताना तुला तुझे सर्व काही प्राप्त होणार आहे. नामस्मरण अखंड सुरू ठेव. तुझ्यासाठी विश्वासाने सर्व काही प्राप्त करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरात येऊ देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून बाहेर काढू नका, कारण अभिमान तुम्हाला कधीच प्रगती करू देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती व माणूस तुटणार नाही याची फक्त काळजी घ्या. मन जपा, तुमचे नाते जपा, नात्यातील गोडवा जपा. जर तुम्हाला ते नाते निरंतर हवे आहे तर त्या नात्यावर प्रेम करणे शिका, कारण नाते एकदा दुरावले की खूप काही काळ लोटल्यावरही परत मिळत नाहीत. म्हणून नात्यांना जपणे सुरू ठेवा. नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी आणि मनातील भावना व्यक्त करणारे स्थान आहे, म्हणूनच जपणे सुरू ठेवा. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणीने रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते. एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते. ध्येयाने मार्गावर जायचे असते. तेव्हा तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मी तुला सतत मदत करणार आहे. तेव्हा आयुष्यात तुला जी काही नाती हवी आहेत, जे काही कार्य हवे आहे त्यासाठी तूही प्रयत्न करत राहा, कारण ते तुझ्या हातून सुटू नये, तुझ्या चिंता वाढू नये यासाठी मी तुला आशीर्वाद प्रदान करत आहे.
कुणालाही दुखवू नकोस, कुणाच्या वाईटावर उठू नकोस, कुणाची फसवणूक कधीही करू नकोस, कारण मीही तुझे नाते तुटू देणार नाही, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कुणी जर उपाशी झोपत असेल तर त्याला अन्नाचा घास खाऊ घाल आणि योग्य त्यावेळेस जेव्हा मदत तुझ्या हातून घडेल तेव्हा देवही प्रसन्न होईल आणि तुला अधिक प्रेमाने आनंदाने ठेवेल, यावर विश्वास ठेव. तुझ्या इच्छा पूर्ण करणारे द्वार तुझ्यासाठी उघडून देत आहे. पुढील काही काळ तुझ्यासाठी सुखांनी आनंदाने भरलेला येत आहे. त्यासाठी सज्ज हो, तयार हो, कारण देव तुला मदत करणार आहे. देवाची मदत मला हवी आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलींच्या नामात राहा. स्वामी माऊली सतत तुम्हाला मदत करायला इथे उपस्थित आहे. तेव्हा या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तुमचे नाते अधिक घट्ट होईल. तुम्हाला तुमचे हवे असलेले प्रेम, आपुलकीचे संबंध प्राप्त होतील आणि आनंदाचे दिवस येतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या अपेक्षा पूर्ण करोत, तुमच्या मनोकामना पूर्ण करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.